बाई रिंकी, तुले आता पाहुणे पाहायला येत आहे बाई. त्यांना जे प्रश्न विचारले त्याचे उत्तरं द्यायचे आणि काही पण विचारलं तर सगळ्या गोष्टींले हो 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 उत्तर द्यायचे. हां.
पण रिंकी, कोणत्याही गोष्टीला हो हो नाही म्हणायचं बाई.
तुम्ही एका जागी चुपचाप राहा, तुम्हाला काही समजत नाही. हो ग मॉम, तू टेन्शन नको घेऊ. मी सर्व प्रश्नांचे उत्तर एकदम करेक्ट देईल.
पाहुणे आले वाटते. या पाहुणे या. प्रवासात तुम्हाला काही त्रास तर नाही झाला ना?
हो, आलोच आहे आता आम्ही. काय या म्हणता? हा रस्ता आहे का काय तुमच्या घरचा? आमचे बाबाजी दोन वेळा रिक्षातून पडता पडता वाचले.
रिक्षामध्ये आले तुम्ही? तुमच्याकडे तर कार आहे ना?
माहित होतं आम्हाला तुमच्या घरच्या रस्त्याची एवढी वाईट अवस्था आहे, म्हणून आमच्या ड्रायव्हरले आम्ही ना सांगितलं की तू पोरगी पाल जातच आहे ना, तर तू आमची गाडी घेऊन जा.
तुम्ही लक्ष नको द्या त्याच्या गोष्टीकडे, तो असाच फेकू आहे.
बसून घ्या पाहुणे तुम्ही. मग पाहुणे, कामधंदा का करता तुम्ही?
मी दिवसभर खूप बिझी राहतो बाबा, एक मिनिट फुरसत नाही राहत मल.
खूप मोठं काम आहे वाटते तुमचं. कोणतं काम आहे?
मी लोकांच्या समस्या सोडवतो.
समस्या म्हणजे सोडवणं म्हणजे का?
समस्या म्हणजे कोणाचं जर कोणत्या पोरीवर प्रेम राहिलं तर मी पळवण्यात मदत करतो. कोणामध्ये झगडे होत असन तर आणखी त्यांच्यामध्ये वाद लावून देतो.
याले समस्या सोडवणं म्हणते. मग किती पैसे भेटते तुम्हाला याचे?
हे फ्री मध्ये करतो मी.
मग कामधंदा का करता तुम्ही?
काहीच नाही.
अशा रिकाम चोटाला नाही द्यायची आम्हाला आमची पोरगी.
रिकामचोट कोणाला म्हणून राहिले? माझ्या वडिलाची एवढी मोठी शेती आहे, मी आता लक्ष देणार आहे लग्न झाल्यावर तिथे. तुम्ही काही पण गैरसमज करून घेता. ओ डॅड, बोला ना तुम्ही काहीतरी.
हो पाहुणे, तो सांभाळणार आहे लग्न झाल्यावर माझी शेती. तुम्ही आता पोरीला बोलून घ्या.
बाई रिंकी, बाहेर ये व बाई.
मुली, नाव काय तुझं? माझं नाव रिंकी आहे. पूर्ण नाव सांग बेटा.
पोरीनं साडी नाही घातली का रे बापू?
आबा, तुमचा जमाना नाही राहिला आता. मल पोरगी आवडली, मॉडर्न आहे पोरगी.
तू चुप बस रे. सांग बेटा, तुझं पूर्ण नाव काय आहे? मी रिंकीच म्हणते, मला पूर्ण नाव घ्यायला बिलकुल आवडत नाही.
हा, चालन चालन.
का चालन बे, चुप बस तू. हा बेटा, तुला सर्व कामं करता येते? हो, मला दिवसभर मोबाईल बघता येते, मेकअप करता येते. हे कामं नाही म्हटले मी. तुला घरातले कामं करता येते का? नाही, ते मला अजिबात जमत नाही.
ओ डॅड, घरातल्या कामाशी का करा लागते? मी करीन घरातले काम. मल पोरगी आवडली आहे.
पक्का बायलाच आहे बे तू.
बाई, तुले शेतातले काम येते का व?
तिला घरातलेच कामं येत नाही तर का शेतातले कामं येणार आहे?
तिले घरातले कामं नाही आले, शेतातले कामं नाही आले तर का होणार आहे? मी करीन ना सर्व कामं.
तू चुप बस रे रिकामचोट्या. तू ही रिकामचोट ना तुझी बायको ही रिकामचोट राहिली तर आम्हालाच करावं लागेल सर्व कामं. मी मुलाला काही प्रश्न विचारू शकते का?
हो हो विचार ना.
तुझं नाव काय आहे?
Rocky, Rocky, Rocky.
Nice name. T shirt कुठनं घेतलं तू?
एका मॉलमधून घेतलेला आहे, लेटेस्ट आहे. हा.
माझ्यासाठी मिळेल का एकदम लेटेस्ट?
हो मिळेल ना.
चल मग आत्ताच घ्यायला जाऊ.
हो चल ना.
बाई, असं चालत नाही. आताच तुला हा पोरगा पाहायला आलाय, सर्व ठरवायचं आहे आम्हाला.
मला मुलगा आवडला आहे. तुम्ही तुमचं ठरवत बसा आता. मला जायचं आहे आता त्याच्यासोबत फिरायला. हो, असं चालत नाही. आता सोयरीक जुळाची आहे.
डॅड, तुम्ही सोयरीक जुळवा, मी रिंकीला फिरवून आणतो.
तिला घरातले शेतातले काही कामं येत नाही ना, अशी कशी सोयरीक जुळवायची?
पोरगा पण रिकामचोट आहे, मग कशी सोयरीक जुळवायची रिंकी?
ते मला काही माहिती नाही. मला मुलगा आवडलेला आहे आणि मी याच्याशीच लग्न करणार आहे.
हो मी पण. चल रिंकी.
हो Rocky. Bye mom dad.
Bye.